मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आहे सिल्कची हेवी हेवी साड्या. भैया, बरोबर बोलला ना? एकदम हेवी हेवी साडी, बरोबर?
अरे एकदम कडाकडक पूर्ण सिल्कमध्ये कलेक्शन येणार आहे. कमीपासून तर हेवी पर्यंत पूर्ण येणार आहे. आणि हे दिवाळीचे नाही, हे तुम्हाला लग्नाच्या हिशोबाने, जे दिवाळीनंतर जे लग्नाचे फेस्टिवल येणार आहे ना, त्याच्यासाठी तुमच्यासाठी आणलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्या जास्त टाइम तुमच्या वेस्ट पण नाही करणार. त्या हिशोबाने तुम्हाला सगळे व्हेरायटी दाखवतोय स्टेप बाय स्टेप, जे नवीन कलेक्शन आलेलं आहे. हे बघा,
जो लेटेस्ट में अपडेट बन के आए हैं ना, वो चीजें दिखाएंगे.
हे तुम्ही बघू शकता, हे आता नवीन आलेलं आहे. हे बघा, हे ऑर्गेन्जा फॅब्रिकमध्ये पल्लू पूर्ण भरणार येणार, साडी पण पूर्ण भरलेलं येणार तुम्हाला.
ऑर्गेन्जा पे आए हाय हाय. हम्म हम्म ये देख,
ब्लाऊजची जर गोष्ट करू तुम्हाला, हे बघा, हे तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे.
ये ब्लाउज आ जाएगा, है ना?
आणि प्राइस स्टार्टिंग किती बघा, माहिती तुम्हाला सिल्कमध्ये दोनशे पंच्याण्णव रुपयाला.
आए हाय.
किती?
कितना सिल्क में कितना?
दोनशे पंच्याण्णव. आणि ती पण कोणती साडी आहे? ही साडी भेटणार आहे.
पाँच सौ भी नहीं भाई, तीन सौ से चालू हो जाएगा सिल्क के अंदर वेरायटी.
हे बघा, ही साडी तुम्हाला भेटणार आहे.
बाकी फिर जो रेंज बोलो, पाँच सौ, आठ सौ, हजार, पंद्रह सौ
हे तुम्ही अरे आरामात तुम्हाला आठशे, पाचशे, चारशे जितने तिथे रेंज भेटणार तुम्हाला. इकडे भेटणार Yasho Bhumi Textile. ते तर तुम्हाला माहितीच आहे, आपल्या व्ह्युअर्सला तर माहिती आहे, जे नवीन आलेले व्हिजिटमध्ये ते हिशोबाने तुम्हाला सांगितलं. हे बघा, डिझाईन तुम्ही बघून घ्या, पूर्ण साडी तुमच्यासाठी ओपन केलेली आहे. हे दोनशे पंच्याण्णव मध्ये कोणीच तुम्हाला देणार नाही. आणि क्वालिटी Yasho Bhumi.
मिलेगा तो सिर्फ और सिर्फ Yasho Bhumi में. ओके.
हे बघा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगून देतो, जे सिल्कमध्ये हेवी म्हणता, फिनिशिंग वगैरे बेस्ट आहे.
ये देखिए,
हे तुम्ही बघू शकता. हे बघा, खाली फक्त पल्लू बघून घ्या तुम्ही.
ये पल्लू से ही साड़ी का गेटअप और लुक आ जाएगा.
हा, हे फक्त पूर्ण पल्लू बघून घ्या, पूर्ण साडी भरलेली येणार याच्यामध्ये.
ये देखो,
हे लटकन वगैरे येणार आहे. आणि कलर तुम्हाला सहा ते आठ पीसचा कलर चार्ट येणार आहे आणि कमी पण चार पण नाही.
मैं खाली है ना डिजाइन है और वो वेरायटी कवर कर रहा हूँ. बाकी आप वीडियो कॉल करके ये सब कलेक्शन देखो भाई, क्योंकि वीडियो कॉल करके देखोगे तो अच्छे से समझ आ पाएगा किस तरह का साड़ी है, कि- कैसा कलेक्शन.
हा हे घ्या, हे दुसऱ्या पॅटर्न मध्ये जरकन मध्ये तुम्हाला जे म्हणता नाही का जेकाट सिल्क मध्ये, हे त्याच्यामध्ये येणार आहे तुम्हाला.
हाँ हाँ ओहो हो, एकदम भारी,
हे बघा डिझाईन बघा तुम्ही, पूर्ण डिझाईन तुम्हाला लाजवाब येणार आहे. हे बघा, पल्लू तुम्ही बघू शकता.
मतलब देखते ही दिल खुश हो जाए ऐसा
हे तुम्हाला फक्त दाखवत आहे, हे फक्त तुम्हाला एक हिशोबाने फक्त सॅम्पल आहे. अजून भरपूर व्हेरायटी, भरपूर व्हेरायटीसाठी तुम्हाला अरे भरपूर चालत आहे.
सैंपल दिखा रहे हैं. ये वाला तो म- चल रहा है ना काफी महाराष्ट्र में ये वाला सब.
हे तर आता लग्नात तर हे सीझन मध्ये भरपूर चालणार आहे. जे हेवी कलेक्शन म्हणता नाही का हेवी मध्ये, हे तुम्हाला मार्केटमध्ये कमीत कमी तीन पटच्या हिशोबाने साडेतीन चार चार हजार मध्ये तुम्हाला भेटणार आहे साडी.
हम्म हम्म ओहो, पूरा भारी साड़ी.
हे बघा, साडीचे बघा तुम्ही साडी बघू शकता, डिझाईन बघा फक्त.
ये देखो,
आणि ज्यात तुम्हाला सांगू अजून ब्लाऊज तर गजबदार आहे याच्यामध्ये, ब्लाऊजचे बघून घ्या.
ब्लाउज तो और भी भारी आ जाएगा, आपकी उम्मीद से भी भारी ब्लाउज है. ये देखो.
हा हे बघा, जे तुम्ही सोचू शकत नाही ते यशोभूमी करून दाखवणार तुम्हाला. जे असं प्राइस मध्ये आणून देणार ते कुठल्याही मार्केटमध्ये भेटणार.
और ये सब साड़ियां है ना, मैं बोल रहा हूँ एक बार है ना इनका स्क्रीनशॉट लेके रेट पता करो, मार्केट में रेट पता करोगे आइडिया लग जाएगा क्या रेट, कितना फर्क आ रहा है.
हा आरामाने तुम्ही सुरतला येता ना फर्स्ट टाइम, पहिली जर सकाळ सकाळमध्ये नको या, जसं येतं तुम्ही पहिले मार्केट फिरा फोटो घेऊन, तेव्हा जाऊन आपल्या Yasho Bhumi Textile या तुम्ही. ठीक आहे, अजून तुम्हाला बघायचे हे बघा,
ये देखिए, ये साड़ी भी एकदम शानदार आने वाला है, भरपूर एकदम मजेदार चीज बनाई है. ये देखो, इसका डिजाइन तो देखो यार.
हे बघा, हे साडी तुम्हाला भेटणार आहे.
भाई ये पूरा ओपन कर दो, ये पूरा ओपन कर दो, थोड़ा व्यवस्थित पता.
अरे पूर्ण पूर्ण हे बघा, हे तुम्ही बघू शकता.
हाय हाय हाय,
हे बघा, साडीची क्वालिटी फिनिशिंग बघा, मेन मेन गोष्ट तुम्हाला बघायचे जे कस्टमर बघता ना त्याच्यामध्ये फिनिशिंगवर नजर जाते.
फिनिशिंग
हे बघा आरामाने
और अपने यहाँ पे क्वालिटी के साथ साथ फिनिशिंग भी, रेट भी और कट भी सब कंप्लीट।
फिनिशिंग बी बघ, ब्लाऊज पण हा पूर्ण कट कटमध्ये काही कमी पडणार नाही तुम्हाला. जे ब्लाऊज राहतं हे बघा, ब्लाऊज तुम्ही बघू शकता, ब्लाऊजमध्ये पूर्ण भरलेलं येणार याच्यामध्ये, असं नाही कंट्रास्ट, सेम कपड्यामध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट येणार आहे.
ओहो,
आणि दुसरी गोष्ट जे म्हणताय की गोल्डन डार्क कलरमध्ये कॉन्सेप्ट पाहिजे आपलं तुम्हाला, हे बघा पार्टीवेअर आयटम आहे, हे पूर्ण पार्टीवेअर आयटम येणार तुम्हाला.
ये देखो,
हे बघू शकता डिझाईन बघा, आणि सगळ्यांमध्ये फोटो येणार.
ये देखो इसका
दुसरी गोष्ट हे बघा, हे पूर्ण फोटो येणार तुम्हाला.
सबके फोटो कैसे, अच्छा ऐसा फोटो आ जाएंगे।
कलर हे बघा, कलर तुम्ही बघू शकता, चार पाच पीस जे पण आहे ते कलर चार्ट तुम्हाला येणार आहे सगळ्यांमध्ये.
ये देखो भैया, एक आप बोल रहे थे लो बजट में लॉन्च किया कुछ फैंसी में थोड़ा, अच्छा ये वाला है क्या?
अरे हे बघा, हे तुम्हाला भेटू शकते याच्यामध्ये.
ये बजट फ्रेंडली, मतलब रेट सरप्राइज है ऐसा समझो कि आप सुन के ऐसा कि इतना सस्ता,
अरे आरामाने मी तुम्हाला सांगा ना, साडेतीनशे तीनशे साडेतीनशे तीनशेच्या आतमध्ये भेटणार तुम्हाला. किती?
अरे वाह,
साडेतीनशे तीनशेच्या आतमध्ये भेटणार आहे.
कमाई तो इसी में हो जाएगी ऐसा लग रहा है।
प्राइस तुम्हाला जर माहिती करायची स्क्रीनशॉट काढा, तुम्हाला सगळे प्राइस तुम्हाला येऊन जाणार. कारण की एवढे सगळ्यांची तुम्हाला प्राइस नाही सांगू शकतो, स्टार्टिंग आणि एंडिंग तुम्हाला सांगू शकतो. पूर्ण जानकारी तुम्हाला पाहिजे, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यात तुम्ही कॉल करा, मेसेज करा, जसं तुम्हाला रेटसोबत फोटो पण येणार. प्लस तुम्हाला जर नाही समजत तर तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकता. आणि जर कोणी कॉल उचकत नाही त्याच्यासाठी तुम्हाला एन्क्वायरी करायची, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे. अजून जानकारी पाहिजे ते पण ॲड्रेस वगैरे पूर्ण डिटेल्स टाकलेली आहे. तसं काही व्हिडिओने तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, जसं तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत राहणार. अजून कशाबद्दल तुम्हाला व्हिडिओज बनवू त्या हिशोबाने तुम्ही मला सांगा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.